येवला तालुक्यातील विसापूर गावातील रमेश पुरकर या शेतकऱ्यानं उन्हाळा कांद्याला भाव मिळत नसल्यानं संतप्त होऊन दोनशे क्विंटल उन्हाळा कांदा शेतात ओतून त्यावर ट्रॅक्टर फिरवलाय. रमेश पुरकर या शेतकऱ्यानं आपला कांदा विक्रीसाठी नेला असता त्याला फक्त एक रुपये सोळा किलो प्रति किलो असा भाव मिळाल्यानं तो संतप्त झाला. त्यानं आपला दोनशे क्विंटल कांदा ट्रॅक्टरमध्ये भरून शेतात टाकला आणि त्या कांद्यावर अक्षरशः ट्रॅक्टर फिरवलाय. शेतात त्याचं खत तरी होईल असा विचार त्यानं केला. आता तरी शासनानं कांदा उत्पादकांना मदत करावी अशी मागणी देखील त्याने केली.
दोनशे क्विंटल कांद्यातून एक गाडी भरली, ती मार्केटला नेली, एकशे सोळा रुपये गेली. तिचं काही पत्रात आलं नाही, भाडं थोडं याच्यातच गेलं सगळं. आणि त्याचा खर्च तर काही नवा पैशाचा आम्हाला निघाला नाही. आणि आता मग करायचं काय, आम्ही हा विचार करून वावरात पकडून दिले आणि नांगरून टाकले. आता याच्या पुढं काय करावं, आता आमच्या पुढं प्रश्न आहे, आत्महत्या करावा का कोणता निर्णय घ्यावा हाच आम्हाला समजून नाही राहिला. मी तर फार हालदिल झालो, आता काय करू.